Hi hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर हा नवरात्रीचा जवळपास तिसरा की दुसरा दिवस आहे ज्या दिवशी रेड कलर मूर्ती. तर इथे किट्टूचं खूप चाललं होतं की मम्मा आपण जाऊया. मी आदल्या दिवशी पण गेलो, पण त्या दिवशी मूर्तीची स्थापना चालू होती, फक्त पूजा वगैरे झाली आणि त्या दिवशी काही दांडिया वगैरे केला नाही. आणि दुसऱ्या दिवशी जसा आवाज यायला लागला तसं किट्टूचं चालू होतं मम्मा जाऊया. तर इथे मी तिची तयारी वगैरे करून तिला घेऊन आली आणि मी हाय त्याच ड्रेसवर आली. जी नेहमीची जी पार्टनर होती, डान्स पार्टनर, ती यावर्षी नव्हती म्हणून मला काही इतका मूड वगैरे नव्हता. पण तसं प्रभात वंदनच्या ज्या ताई आहेत, महिमाच्या आई वगैरे, तर त्यांनी मला खूप फोर्स करून बोलवलं.
पुढे या. चला पटापट पटापट पटापट. मोदन मावशी,
चला, पुढच्या उत्कृष्ट नृत्य महिला आहेत पूनम बघे आहात का तुम्ही?
डोबेकर वहिनी.
लवकर स्टेजवरती यायचं आहे. पूनम मधाने ताईंना मिळत आहे तुमची पैठणी.
तर इथे मला उत्कृष्ट नृत्य करण्याची छान अशी पैठणी भेटलेली आहे. आणि बघा ना, अनएक्सपेक्टेड अशी मला ही पैठणी भेटलेली आहे आणि फक्त माझ्या किटूच्या फोर्सने मी तिथे गेली आणि असंच सर्व भेटले म्हणून नाचायला लागली आणि असं खूप छान वाटलं. मनातही नसताना आपल्याला गिफ्ट भेटलं आणि त्याचाच खूप आनंद वाटला. तर दुसऱ्या दिवशी बघा किती छान असे माझे जास्वंदाला छान असे जास्वंदाचे फुलं आलेले आहेत आणि ते आधी मी मस्त छान असे देवांना वाहून दिले आणि बघा किती सुंदर असे दिसत आहेत. आणि इथे बघा किट्टू माझी अशी काय खेळत असेल, तर इथे ती खेळते आहे आईस. रोज तिचं एक काम असतं की कुठला तरी एक पॉट घ्यायचा, त्याच्यात तिने पाणी भरून ठेवायचं आणि त्याची बर्फ बनवायचा आणि बर्फापासून ती आता छान अशी पिंड तयार करते आहे. आणि तितक्यात थोड्या वेळात इथे मावशी आलेली आहे. तर आम्ही इथून जातो आहोत छान असं किट्टूसाठी काहीतरी शॉपिंग करण्यासाठी. काहीतरी ते तुम्हाला समजणारच आहे. तर आम्ही इथे काय घ्यायला चाललो आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं असं ना, तर ज्या मी शॉपमधनं ज्वेलरी घेते किंवा काही मला लागत असणार कटलरी, तर मी त्या शॉपमधनं घेत असते. खूप छान असतं त्यांच्याकडे कुठलं दुकान जरी त्यांचं खूप छोटं असेल ना, पण त्यांच्याकडे कुठली वस्तू नाही हे मला विचारा. आणि क्वालिटी पण खूप छान असते आणि डोळे झाकून आपण त्यांच्याकडनं शॉपिंग करू शकतो.
तर
मागच्या दिवाळीपासून मी त्यांच्याकडे जे पण लागत असेल तर मी तिथून शॉपिंग करत असते. असंच मी शोधत शोधत गेली होती. मला एका मंगळसूत्राची सर होती, पण त्याला मंगळसूत्र नव्हतं, मला जसं हवं होतं तसं. तर ते मी शोधत शोधत मी डायरेक्ट शांतीनगरला पोहोचली आणि प्रत्येक शॉप बघत होती, ह्या शॉपमध्ये भेटेल का त्या, आणि चुकून गेलेली बरं का मी त्या शॉपमध्ये. आणि लकीली मला पाहिजेल होतं ना त्याच्यापेक्षाही खूप छान असं मला तिथे मला पेंडंट भेटलं. आणि त्यानंतर मी परत एकदा गेली, खूप सारी शॉपिंग केली. दिवाळीच होती म्हणून मग मला जे जे लागत होतं ते मी घेतलं. आणि त्या दिवसापासून तर आजपर्यंत मी त्यांच्या शॉपमधली एकदम चांगली कस्टमर झालेली आहे. आणि शिवाय मी मी ज्यांना मी घेते ना, ज्यांना ज्यांना आवडलं असेल तर तेही तिथे गेलेले असतील ना, तर तेही एकदा गेले ना तर परत दुसऱ्या शॉपमध्ये जात नाही, एवढी गॅरंटी आहे त्यांच्या प्रोडक्टची. खरंच खूप छान आहे. मी इथे त्यांची मार्केटिंग करत नाहीये किंवा काही नाही, तर ह्या खरंच खूप छान स्वभाव आणि छान आहेत. आणि मला जर कोणाचा स्वभाव आवडला आणि त्यांची बोलण्याची पद्धत किंवा एखाद्या प्रोडक्टबद्दल त्यांना जी काही माहिती असेल आणि बिनधास्त सांगतात ना की बाबा हे माझ्या याच्यावर घेऊन जा, आणि आपण निगोशिएट पण करतो ना, तर त्या ते सुद्धा खूप छान करून घेतात आणि खूप किचकिच नाही करत.
बोल.
आणि आपल्यालाही कळते की आपण किती निगोशिएट करायचं. आणि कारण प्रोडक्टच खूप छान असतात त्यांचे, क्वालिटी खूप छान असते. असं भरपूर गोष्टी आहेत सांगण्यासारख्या त्यांच्याबद्दल, तर त्या आम्ही जितकं बोलणार तेवढं कमी आहे. तर आता आता त्या जर बघणार ना तर आम्ही त्यांच्यासोबत जवळपास फ्रेंडशिपच झालेली आहे. आणि माझ्या बऱ्याच मैत्रिणी सुद्धा त्यांच्याकडनं शॉपिंग करतात. आणि त्यानंतर मग आम्ही तिथून निघालो. जग रेंटेड काहीतरी ड्रेसेस मिळतात, तर तेही मला त्या दिवशी कळलं की तिथे रेंटेड ड्रेसेस मिळतात. आणि त्यांच्या शॉपमधनं तिथून मला लिंक लागली आणि तिथून किटूला मस्त छान असा विग घेतला, कारण किटूचे केस जे आहेत ते खूप छोटे आहेत म्हणून, आणि तिला आज आम्हाला बनवायचं तर छान असा अंबाबाईचा लुक द्यायचा होता, म्हणून मग तिथून विग घेतलं आणि एक त्रिशूळ घेतला आणि तिथून आम्ही घरी आलो. आणि घरी आल्यानंतर दुपारी थोडासा आराम केला आणि संध्याकाळी छान असा किट मावशीकडे गेलो, म्हणजेच माझ्या बहिणीकडे. कारण काही मेकअप करायचा असेल तर किट्टूला काही मम्माकडून करायचा नसतो. मावशी इथे जशी नाशिकला शिफ्ट झाली आहे, स्कूललाही काही प्रोग्राम असेल तशी ती किट्टू फक्त मावशीकडनं मेकअप करत असते, कारण तिची मावशी जी आहे छान अशी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे, हे तिला छानपैकी माहिती आहे. म्हणून जो काही मेकअप करणार तो मावशीकडचे प्रोडक्ट वगैरे तिला माहिती आहे सर्व. हे तर काही मम्माकडे नाही आहेत आणि तिला सर्व लावायची हौस असते, पण सहसा करून मी तिला जास्त काही प्रोडक्ट यूज करत नाही. पण असं काही असेल ना तर प्रोग्राम वर्षातनं दोन तीन वेळा थोडाफार होऊन जातो मेकअप. आणि मुलांनाही कधीतरी हौस असते, तर ती आपण नाही तर कोण पूर्ण करणार, असं हे नाही का. तर इथे छान तिचा मेकअप वगैरे झालेला आहे आणि थोडासा बाकीच आहे. आणि तोपर्यंत आम्ही मस्त साडी वगैरे घालून घेणार आहे. तर इथे कुठला चॉईस करायचं चाललंय, तर ही जी काही ज्वेलरी घेतली होती ती आम्ही ताईंकडनं घेतली होती आणि खूप रिझनेबल अशी ज्वेलरी भेटलेली आहे. खूप प्राइस सुद्धा तुम्ही म्हणजे ॲज कम्पेअर बाहेरच्या कम्पेअरने इथे खूप कमी प्राईज असते. खूप छान पण प्रोडक्ट असतात. नवीन जे काही मार्केटमध्ये असेल ते त्यांच्याकडे अवेलेबल असतं. आणि त्यानंतर मस्त किटूचं थोडंसं फोटोशूट केलेलं आहे. आणि मॅडम थोड्या वेळानंतर खूप थकतात, ते तुम्ही बघणारच. तिचा रिॲक्शनवरनं तुम्हाला कळेलच की शेवटी ती डायरेक्ट म्हणते की मम्मा बस, नको आता.
आमच्या
दोघांचं खूप वेळा होतं की मला एकदा तिचे फोटो काढायचे असतात, शूट करायचं असतं आणि तिला अजिबात इंटरेस्ट नसतो. तिला फक्त मेकअप करण्याचा इंटरेस्ट असतो आणि आमचं थोडंसं भांडण सुद्धा होत असतं त्यावरनं. आणि त्यानंतर मस्त तिचं आवरून झालं. त्यानंतर मग मी असा हा छान ब्लॅक कलरचा ड्रेस घातला होता आणि बघा तो दांडियासाठी खूप छान पण दिसतो आहे. आणि आज म्हटलं किट्टूने तयारी केली तर मग मी पण थोडीफार करते. आणि इथे मी पण छान असा ड्रेस वेअर केला. आणि बघा इथे आमच्या दोघांची जोडी. आणि तिचं चाललंय की मम्मा बघ माझे केस किती मोठे झालेले आहेत, भले ते डुप्लिकेट असतील पण तिला लॉंग हेअर खूप आवड आवड आवडतात. आणि मी म्हणत असते की मम्मा तुझ्या इतके मला हेअर्स करायचे आहेत. तर इथे बघा तिला असं झालंय की मम्मापेक्षा आज माझे मोठे हेअर्स आहेत, तर ती तुम्हाला दाखवेल की माझे हेअर्स किती मोठे आहेत असं तसं. तिला ते बघून बघूनच आनंद होतो आहे. आणि ती इथे माझ्यासोबत कम्पेअर सुद्धा करते. तर बघा माझ्या मम्माचे छोटे आहेत आणि आता माझे मोठे झालेले आहेत. तर हाच तिला खूप छान आनंद झाला. आणि त्यानंतर आहे ना तुम्हाला काय सांगावं, आम्ही सेव्हन ओ क्लॉक पासून तयार होतो, पण मात्र पाऊस काही थांबायचं नाव घेत नव्हता. असं कधी काही ठरवलं ना का आज मेकअप करायचं हे करायचं, तर तिथे असा मूड ऑफ होत असतो. आणि शेवटी आम्ही ओला केला. हार्डली दोन मिनिटाच्या अंतरावर सुद्धा माझी बहीण तिथून राहत नाही, तर तिथून आम्हाला जवळपास सत्तर रुपये ओलाचे देऊन आणि आम्ही तिथे घरी आलो. आणि इथे आल्यावर बघा किटूने छान असं देवीचं दर्शन घेतलं आणि तिथे पण आम्ही थोडंसं फोटोशूट वगैरे केलं. आणि सर्वात आधी तर तुम्ही बघितलंच असेल तर लकी ड्रॉचे कुपन आम्ही रोज टाकत असतो, पण गेल्या जितके दिवस आम्ही आतापर्यंत टाकलंय तर एकही दिवस आम्हाला लकी ड्रॉ लागला नाही. पण अपेक्षा असते की आज लागेल, उद्या लागेल, परवा लागेल. पण तुम्हाला सांगायचं तर हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते तर दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी शेअर करते. आणि त्यानंतर तोपर्यंत सुद्धा आम्हाला कधीच लकी ड्रॉ लागला नाही, तर इतके आम्ही अनलक्की आहोत काही गोष्टींसाठी. पण मात्र मला पैठणी पहिल्याच दिवशी आणि खूप अनएक्सपेक्टेड भेटली, खूप छान वाटलं. तर आज मुलांचा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होते म्हणून तुम्हाला खूप मा दुर्गा दिसत असतील, अंबाबाई दिसत असतील, लहान मुलं सुद्धा क्यूट असे छान नटून थटून आलेले आहेत. आणि बघा किट्टूला आज साडी घातली तर तिला स्टेजचं डेअरिंग सुद्धा खूप आलेलं आहे. तर छान ती डायरेक्ट वरती स्टेजवर जाऊन नाचत होती आणि एवढी ती डेअरिंग, असं नॉर्मल ड्रेस जर घालून दिला ना तर ती कधीच जाणार नाही, इतकी डेंजर आहे ती. तर तिला जेव्हा काही असं मेकअप छान केलेला असेल ना, तुम्ही तिच्याकडनं काहीही डान्स करून घ्या तरी ती करणार. आणि ती परत परत जाऊन त्या स्टेजवर अँकरिंग वालीला सांगत होती की अगं माझा डान्स घे ना. तिला लल्लाती भंडार जोगवाचा डान्स करायचा होता, पण मात्र तिला काही ऐकायला जात नव्हतं. हिचा आवाज तिला जात नव्हता आणि तिचा आवाज किट्टूला कळत नव्हता. म्हणून किट्टूला असं वाटत होतं की माझा आत्ताच नंबर येईल, ती काही तिथून स्टेज सोडायला तयार होईना.
आणि ह्या वर्षी ना.
किट्टूकडनं एक चांगली गोष्ट बघायला भेटली किट्टूमध्ये, कारण तिला जर सांगितलं असेल ना किट्टू तुला मी सापडली नाही तर स्टेजवर अनाऊन्स करायला जा किंवा इथेच याच जागेवर थांब, मी तुला इथेच भेटणार. तिला सांगून ठेवलं होतं ना, कोणासोबत जाई पण ना आणि एकाच ठिकाणी छान तिला जर मम्मा भेटत असेल ना, म्हणजे मला ती जिथे पण जेव्हा मला आठवण आली की तुला बघून यावं, तर ती त्याच जागेवर राहायची, तिथे डान्स करणार. त्या व्यतिरिक्त मात्र ती कुठे गेली नाही आणि मला पण छान असा एन्जॉय करू दिला, स्वतःने पण एन्जॉय केला आणि मलाही एन्जॉय करू दिला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आज तुमच्यासोबत शेअर करायची आहे, तर मला माहीत नव्हतं की ज्यांनी माझा नंबर काढला होता फर्स्ट डेला, तर त्या पण एक youtuber आहे. तर ते मला तिसऱ्या चौथ्या दिवशी कळलं की तेही माझ्या बहिणीकडनं की दीदी अगं ज्या तुझा नंबर काढला ना, तर त्या पण एक youtuber आहेत. आणि त्यानंतर मग तिने मला चॅनलचं नाव सांगितलं, बहुतेक मम्मी अँड निशाज म्हणून चॅनल आहे त्यांचा. तर खूप छान त्यांचा व्हिडिओ वगैरे असतात. तर मी त्या दिवशी सर्च केलं त्यांना आणि मला खरंच खूप छान वाटलं की मला कुणीतरी youtuber भेटला आणि तेही आमच्याच एरियात. आणि सायंकाळी मात्र मी त्यांना फायनली भेटली आणि त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा मारल्या. खरंच त्यांचा स्वभाव खूप छान होता आणि खूप छान उत्तम डान्सर पण आहेत बरं का त्या. खूप छान डान्स करतात. त्यांनी माझ्यासोबत डान्स सुद्धा केला न सांगता. नुसतं त्यांच्यासोबत म्हटलं मला एक व्हिडिओ घ्यायचा आहे तुमच्यासोबत, तर त्यांनी डायरेक्ट डान्स केला. तर खूप खूप छान आहेत ताई आणि तुम्ही सुद्धा त्यांच्या चॅनलला एकदा व्हिजिट करा, खूप छान आहेत त्या. आणि त्यानंतर सर्व प्रोग्राम संपला, आम्ही शेवटपर्यंत थांबलो होतो, जवळपास पावणे अकरा वाजले असतील. आणि इथे किट्टू मॅडम मात्र सर्व घरी गेल्यानंतर ज्यांचे ज्यांचे कोणाचे गळ्यात तुटलं असेल, काय असतील नसतील ते खालचे घागऱ्याचे वगैरे जे काही मणी वगैरे असतील ना, तर ते गोळा करायला लागले. आणि किट्टूचा आता मात्र फायनली जो ओरिजिनल अवतार आहे तर तो इथे झालेला आहे. तर किट्टूने मात्र वीग वगैरे काढून कुठे तो पदर असं ते रात्रीचा तिचा एन्जॉय चालला होता. आणि इथे मी तिला विचारते काय किट्टू काय गोळा करते, तरी मात्र किट्टू काही तिथून हाले ना. आणि तिथून आम्ही निघालो. रस्त्याने सुद्धा खूप पाऊस होता निघताना पण, जवळपास साडेसहा पावणे सात पासून आज पाऊस चालू झालेला आहे, तर थांबलेलाच नाही. नाचता नाचता तर आम्हाला अजिबात कळलं नाही. आणि आज मी चुकून मागे थोड्या वेळात बोलली तुम्हाला, थोड्या वेळापूर्वी बोलली की आज पावणे अकरा वगैरे झाले, तसं काही नाही, अकरा वाजेपर्यंत आज दांडिया चालू होता, कारण कोणी त्यांना सांगणार नव्हतं की बंद करा वगैरे, कारण पाऊस चालल्यावर चालू असल्यामुळे त्यांनी आज बऱ्याच वेळ चालू ठेवला. आणि त्यानंतर घरी आल्यावर बघतो तर काही लाईटच नव्हती.
तसंही उद्या.
सुट्टी असल्यामुळे आमचा टाइमपास चालू होता आणि आमचे डॅडी पण येणार होते लेट नाईट, म्हणून मग जेवढा टाइमपास करता येईल आमचा तेवढा चालू होता. आणि आज मात्र घरभर पसारा होता आणि आमच्या डॅडीना बिलकुल चालत नाही, पण काय करणार, कपडेच वाळले नव्हते म्हणून जे काही गोदडी वगैरे असतील ते आम्ही मस्त छान सोफ्यावर पसरून ठेवलेले होते, पर्याय नव्हता म्हणून. आणि आम्ही आमचेही कपडे ओले झालेले होते, तेही असे छान पसरून दिले होते. ज्वेलरी इथे गोदडीवर काढून ठेवली होती जेणेकरून पटकन हाताशी लागेल. आणि असा आमचा खूप छान दिवस गेलेला आहे. हो, आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.